अवपश्चातात्, अवपुरस्तात्, अवउत्तरातात्, अवदक्षिणातात्, अवच ऊर्ध्वातात्, अवाधरातात्, सर्व त्वं मां पायी पायी समन्तात्. त्वं वाङ्मय, त्वं चिन्मयः, त्वं आनंदमय, त्वं ब्रह्ममयः. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. जगद्गुरु तुकाराम महाराज, महामुनी अगस्ती महाराज की.
रामकृष्ण हरी.
राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडी महाराष्ट्र राज्य आयोजित स्नेह मेळावा जो उद्या पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुणे या ठिकाणी होत आहे, त्यासाठी अकोला तालुक्यातील वारकरी संप्रदायातील जवळपास अडीचशे ते तीनशे लोक आज अकोल्यातनं प्रस्थान त्यांचं आम्ही सगळे जणांच्या माध्यमातून होतंय. आज त्यांचा मुक्काम आळंदी या ठिकाणी होणार आहे आणि उद्या आदरणीय आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून त्यांचा एक मेळावा पार पडतोय. या मेळाव्याच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेब वारकरी संप्रदायातील जे काही प्रश्न असतील ते प्रश्न समजून घेणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही महाराष्ट्रातील राजकीय जी घडी विस्कटलेली आहे ती घडी परत व्यवस्थित करण्यासाठी वारकरी संप्रदायाने ताकदीने येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या मागं भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे, हा उद्दिष्ट खरं तर हा या मेळाव्यातनं आमचा आहे. मगाशी मी माझ्या भाषणातही देखील त्याचा उल्लेख केला. जुन्या जाणकार लोकांना सांगितलं का ज्या वेळेस मी सप्त्याला जातो मला एक खंत वाटती का आमच्या पिढीतील युवक, तरुण पिढी ज्याला आपण म्हणतो ती कमी प्रमाणात आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून मगाशी आम्ही सांगितल्याप्रमाणे अकोला या ठिकाणी वारकरी भवन उप आम्हाला निर्माण करायचं आहे आणि त्या माध्यमातून युवकांमध्ये हा जो काही ज्ञानेश्वरांचे विचार असतील त्याचबरोबर तुकारामांचे विचार असतील हे आम्हाला हे रुजवायचे आहेत आणि जी परंपरा आमच्या मागच्या पिढीने आजपर्यंत ती जिवंत ठेवली आहे, येणाऱ्या काळामध्ये आमचीही पिढी तोच विचार, तीच परंपरा जिवंत ठेवायचं काम आम्ही येणाऱ्या काळात करणार आहोत.
akole या ठिकाणी शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून akole तालुका नव्हे तर akole तालुक्यातीलच नव्हे तर अहमदनगर जिल्हा वा आध्यात्मिक व वारकरी आघाडीच्या वतीनं या ठिकाणाहून आम्ही पाच वारकऱ्यांच्या बसेस रवाना करीत आहोत. आमच्या वारकरी व आध्यात्मिक विकास आघाडीच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भांगरे, प्रांताध्यक्ष वसंतआबा मोरे, माननीय जयंतरावजी पाटील साहेब आणि शरद पवार साहेबांच्या आशीर्वादानं उद्या पुणे येथे तमाम महाराष्ट्रातून आध्यात्मिक व वारकरी सर्वजण या ठिकाणी त्यांची मांदियाळी गोळा होणार आहे. संतांचा विचार, माऊलीची शिकवण, तुकोबाने त्यावर चढवलेला कळस, या दोन्ही गोष्टींचा या महाराष्ट्राला विसर पडलाय की काय असं वाटतंय. आणि म्हणून या अध्यात्माला राजकारणाची जोड असावी, राजकीय लोकांची जोड असावी आणि अध्यात्म आणि राजकारण या महाराष्ट्रामध्ये हातात हात घालून पुढील पिढ्यांना योग्य असं मार्गदर्शन करील. या निमित्तानं उद्या पुणे येथे हा मेळावा आयोजित केलेला आहे. महाराष्ट्राचा संप्रदाय हा सर्व धर्माचा समभाव आहे. सर्व धर्मांचा, सर्व जातीचा या ठिकाणी आमच्या आळंदीला, पंढरपूरला जेव्हा दिंड्या जातात तेव्हा यारे यारे सानथोर सर्व जाती धर्म पंथ भेद विसरून लोक एवढ्या प्रचंड दिंड्यामध्ये सामील होत आहे. ही सगळी त्या भगवंताची कृपा आहे, त्या परमेश्वराची कृपा आहे, त्या माऊलीनं दिलेला विचार आहे, त्या तुकोबानं वाढवलेली शिकवण आहे. त्यांनी दिलेल्या शिकवणीच्या माध्यमातून आम्ही आज या अध्यात्माला राजकारणाची जोड देत आहोत. या सर्व वारकऱ्यांचा उद्याचा प्रवास हा सुखमय हो आणि उद्या पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो मेळावा होत आहे तो तमाम महाराष्ट्रातून यशस्वी हो अशी मी या लोकांना शुभेच्छा देतो, सर्वांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण.
श्री ज्ञानदेव तुकाराम श्रीनाथ महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर
ईश्वर महाराज की जय.
तुकाराम महाराज की, रामनी अगस्ती महाराज की, सब संतन की.
महाराज की जय. जय. जय.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.